अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, प्रज्ञाच मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रज्ञा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. निश्चितपणे गर्भधारणा होण्यासाठी अतिशय प्रभावी अशी एक सेवा मी घेऊन आलेली आहे. या सेवेचा मी स्वतःसुद्धा अनुभव घेतलेला आहे. मला प्रेग्नन्सीमधला नववा महिना सुरू आहे आणि दुसऱ्यांदा गर्भधारणा होण्यासाठी मला या मंत्राने खूप मदत केलेली आहे, या सेवेने खूप मदत केलेली आहे. त्यामुळे मला अनुभव आला आहे म्हणून मी तुमच्यापर्यंत ही सेवा पोहोचवण्याचा छोटासा प्रयत्न करत आहे. तर मैत्रिणींनो, निश्चितपणे गर्भधारणा होण्यासाठी कोणती प्रभावी सेवा आहे जाणून घेऊयात. व्हिडिओ सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला सांगायचं आहे की इथे मी कसल्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवण्याचा प्रयत्न करत नाही. एक माझा प्रांजल हेतू आहे की प्रत्येक स्त्रीला आई होण्याचं स्वप्न असतं, तिचं अविस्मरणीय क्षण असतं की आई होणं. आणि बऱ्याच वेळेस काय होतं, आपण आई होण्यापासून उचित राहतो आणि कुठेतरी आपण डिप्रेशनमध्ये जातो. त्यामुळे अतिशय प्रभावी अशी एक सेवा मी तुम्हाला घेऊन आलेली आहे. ही सेवा केली तर तुम्हाला नक-, निश्चितपणे शंभर टक्के गर्भधारणा होणारच आहे. तर कोणती आहे ती सेवा जाणून घेऊयात. बऱ्याच वेळेस काय होतं, एक तर आपल्याला गर्भधारणाच होत नाही तेव्हा तुम्ही ही सेवा करू शकता, किंवा बऱ्याच वेळेस असंही होतं की गर्भधारणा होते, तिसऱ्या चौथ्या महिन्यापर्यंत गर्भ व्यवस्थित राहतो, परंतु काही कारणास्तव गर्भ खराब होतो आणि गर्भपात करण्याची वेळ येते. मग अशा वेळेस त्रासही होतो आणि आपण हॉस्पिटल बदलत राहतो, कोणाचा तरी गुण येईल या आशेने आपण हॉस्पिटल बदलत राहतो, पण गुण मात्र येत नाही. मग अशा वेळेस हताश न होता तुम्ही ही सेवा एकदा करून बघा, तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. गर्भधारणा होण्यासाठी सुद्धा तुम्हाला खूप छान अनुभव येणार आहे. कधी कधी असं होतं की विज्ञानाच्या पुढं सुद्धा सेवा खूप महत्त्वाच्या असतात. एखादा मंत्रसुद्धा तुम्हाला चमत्कारिक बदल घडवून देऊ शकतो. त्यामुळे विश्वास श्रद्धेने तुम्ही ही सेवा तुम्हाला करायची आहे. तर सेवा कशी करायची आहे लक्षपूर्वक ऐका आणि जरी तुमच्या काही कमेंट्स असतील, तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करायला विसरू नका. तर मैत्रिणींनो, पाळीच्या पाचव्या दिवसापासून आपली जेव्हा पाळी येते त्याच्या पाचव्या दिवसापासून तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र मी तुम्हाला पूर्ण स्क्रीनवरती लिहून देत आहे. हा मंत्र तुम्ही स्वतः एखाद्या कागदावरती लिहून घ्या आणि पाळीच्या पाचव्या दिवसापासून ते पाळीच्या सोळाव्या दिवसापर्यंत दररोज संध्याकाळी तुम्हाला एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. आता मंत्र म्हणायचा कसा आहे ते लक्षपूर्वक ऐका. एका ग्लासामध्ये दूध घ्यायचं आहे, त्याच्यावरती आपला उजवा हात मांडायचा आहे आणि मी सांगितलेला जो मंत्र आहे, जिथे तुम्हाला स्क्रीनवरती हा मंत्र दिसत आहे, या मंत्राचं पठण तुम्हाला करायचं आहे एकशे आठ वेळा व त्यानंतर तुम्हाला ते दूध स्वतः प्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या मिस्टरांसोबत रिलेशनशिप ठेवायचं आहे.
दररोज संध्याकाळी एकशे आठ वेळा तुम्हाला हा गर्भधारणेचा मंत्र म्हणायचा आहे आणि शारीरिक संबंध ठेवायचे आहेत. याने निश्चितपणे गर्भधारणा होण्यासाठी मदत होते. खूप वर्षापासून, म्हणजे मी तुम्हाला सांगू शकत नाही, मी जे तुम्हाला मंत्र सांगत आहे तर तो शंभर वर्षापूर्वीचा सुद्धा असू शकतो, एवढं त्याचं प्रभावी असा उपाय आहे. हा उपाय तुम्ही नक्की करा. मला माझ्या मैत्रिणी हा उपाय सांगितला होता, तर मी सुद्धा हा स्वतः अनुभव घेतला. त्यानंतर मी अनेक माझ्या दोन तीन मैत्रिणीला अनुभव हा मंत्र पाठवला, त्यांना सुद्धा गर्भधारणा होण्यासाठी मदत झालेली आहे आणि मला सुद्धा सहा महिन्यांनी त्याचा रिझल्ट आलेला आहे. तूप खाल्ले की रूप येतं अशातला भाग नाही. तसंच तुम्ही आज मंत्र म्हटला की तुम्हाला लगेच तुमची येणारी प्रेग्नन्सी पॉझिटिव्ह येईल असं नाही, परंतु निश्चितपणे जर तुम्ही सातत्याने या मंत्राचं पठण केलं तर एक ना एक दिवस तुम्हाला न निश्चितपणे तुमचं प्र पॉझिटिव्ह आलेली असणार आहे प्रेगा न्यूज. तर I hope मैत्रिणींनो तुम्हाला आई होण्यासाठी अतिशय प्रभावी अशी एक सेवा मी इथे सांगितलेली आहे, समजली असणार आहे. जर नाही समजले कमेंट बॉक्समध्ये परत एकदा कमेंट्स करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये द्यायला सांगायला विसरू नका. तर झाली छोटीशी सेवा होती जी मला महाराजांच्या रुजू करायची होती आणि तुमच्यापर्यंत पोचवायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.